सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आमच्या व्हिडिओमध्ये. आज आजपासून आम्ही प्रत्येक वर्गाची जी अध्ययन निष्पत्ती असते, मग ती विज्ञानची असो किंवा गणित विषयाची, तर अध्ययन निष्पत्ती साध्य होणं हे खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे आम्ही आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा आपण जे पण दर्शक आमचे व्हिडिओ बघत आहात त्या सर्वांसाठी अध्ययन निष्पत्तीवर शक्य होईल तेवढे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना त्याबद्दलची माहिती होईल, साहित्याचा वापर कसा करायचा ते कळेल. तर आज आम्ही इयत्ता सहावीचं विषय गणित आहे, पाठाचं नाव जो कोन आहे त्याची अध्ययन निष्पत्ती क्रमांक झिरो पॉईंट सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट दहा ही इथं विद्यार्थ्यांच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय आहे ही अध्ययन निष्पत्ती मी तुम्हाला सांगतो. तर अध्ययन निष्पत्ती सांगते की विद्यार्थी भोवतालचे कोन ओळखतात, मापांचे कोनानुसार वर्गीकरण करतात, पंचेचाळीस अंश, नव्वद अंश, एकशे ऐंशी अंश असे कोन संदर्भासाठी कोणासाठी कोणाच्या मापाचे अंदाज काढतात. म्हणजे जेव्हा आपण कोन हा धडा विद्यार्थ्यांना शिकवतोय तर कोन धडा शिकवणं झाल्यानंतर मुलांना कोणाचे प्रकार कळायला पाहिजे, कोणाचा अंदाज बांधता आला पाहिजे. आपण जर सभोवतालच्या वातावरणामध्ये किंवा वर्गामध्ये त्यांना काही गोष्टी दाखवल्या तर त्यांना त्या किती अंशाच्या आहेत हे एक अंदाज करून त्यांना कळलं पाहिजे. तर आज आम्ही काय करणार आहोत, तर आज आम्ही विद्यार्थी आमचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी घड्याळाच्या सहाय्याने कोन दर्शवतील व त्याच्याबद्दल एक एक करून माहिती सांगतील, कोणाचे प्रकार सांगतील आणि त्याच्या व्याख्या सांगतील. आणि आम्ही याच्यासाठी याच्यासाठी साहित्य म्हणून घड्याळाचा वापर करणार आहोत. तर ही जी घड्याळ आहे, ठीक आहे, या घड्याळीचे जे तास काटा आहे आणि जो मिनिट काटा आहे याच्या सहाय्याने विद्यार्थी एक एक कोन, जसं की शून्य अंशाचा कोन, लघु कोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन असे सर्व कोन तुम्हाला इथं एक एक येऊन करून सांगतील आणि त्याची व्याख्या सुद्धा सांगतील. तर तत्पूर्वी आपण जर आमचा channel absolute Shaikh sir subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
माझे नाव शिवम सुदाम मरकड आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. आज आपण कोनाचे प्रकार पाहणार आहोत. हे आहे लघुकोन. शून्य शून्य अंशपेक्षा मोठा, नव्वद अंशपेक्षा छोटा असणारा कोन लघुकोन असतो.
नमस्कार, माझे नाव धीरज रवींद्र चुंगडे आहे. मी तुम्हाला आज काटकोन काढून दाखवणार आहे. हा काटकोन आहे, हा नव्वद अंश असतो.
माझे नाव मुरली भगवान बेंडवळ आहे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. मी आज तुम्हाला घड्याळाच्या मदतीने विशालकोन दाखवणार आहे. हे विशालकोन आहे. नव्वद पेक्षा मोठा व एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान याला विशालकोन असे म्हणतात.
नमस्कार, माझे नाव साक्षी प्रवीण गायकवाड आहे. मी आज तुम्हाला सरळ कोन दाखविणार आहे.
हा सरळ कोन आहे, एकशे ऐंशी अंश आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी शिवलाल निंबोरे आहे. मी इयत्ता सहावी शिकते. आज आपण प्रविशाल कोनबद्दल माहिती पाहणार आहोत. हा प्रविशाल कोन आहे. एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी यालाच प्रविशाल कोन म्हणतात.
तर आत्ताच तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शून्य अंशाचा कोन, लघु कोन, काटकोन, सरळ कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन या सर्व कन्सेप्ट आणि व्याख्या बघितलेल्याच आहे. आता मी तुम्हाला या पट्टीच्या सहाय्याने आमच्या विद्यार्थ्यांना काही प्रश्न विचारणार आहे, त्यांना मी कोन बनवून दाखवणार आहे आणि ते ओळखतील की तो अंश, तो कोन किती अंशाचा आहे ते एक अंदाज बांधणार आहे. तर मी इथं सामूहिकरित्या सर्वांना विचारणार आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी सामूहिकरित्या त्याचं उत्तर द्यायचं आहे. तर तुम्ही रेडी आहात का? ठीक आहे. तर या दोन पट्ट्या आहेत, म्हणजे हे दोन बाजू आहेत. आता मी या दोन बाजूंना इथं या बिंदूवर ठेवलं आहे आणि इथून आपण सुरुवात करणार आहोत. तर आता कोणता कोन आहे? ओके, याला जर आपण थोडं वाढवलं तर आता कोणता एक अंदाजे कोन तयार झाला? ओके, आता पुन्हा याला आपण वाढवलं तर आता कोणता कोन तुम्हाला दिसतोय? Very good. आता याला पुन्हा वाढवलं आपण आणि असा कोन तयार झाला तर किती? एकशे पस्तीस अंश. Very good. आता याला पुन्हा आपण सरळ केलं तर किती अंश होईल? ओके, ठीक आहे. हा कोणता कोन झाला? Very good. आता याला पुन्हा आपण थोडं वाढवलं तर हा कोणता कोन होईल? प्रविशाल कोन. Very good. आता पुन्हा वाढवला तर? ओके, आता थोडं वाढवलं तर? आणि शेवटी आपण याला पूर्ण केलं तर किती होईल? आणि याला कोणता कोन म्हणतात? कोणता कोन? Very good.